आज सोलापूरच्या आई प्रतिष्ठाननं दहावी बारावीतल्या गुणवंत लेकरांच्या सत्कार समारंभानिमित्त माझं करिअर मार्गदर्शनपर लोकव्याख्यान आयोजित केलं होतं. तिथे गेल्यावर मानाचा फेटा बांधून माझा सत्कार झाला. समईची वात पेटवून लगेच सत्काराची रांग लागली. वह्या, पुस्तकं, दप्तर आणि ट्रॉफ्या देऊन समद्यांचा गौरव केला. मग ज्योतिताईंचं भाषण झालं आणि मी व्याख्यानासाठी उभारलो. शाळेतल्या आणि कॉलेजातल्या आणि तारुण्यात आलेल्या लेकरांना हसत खेळत त्यांच्या रोजच्या जगण्यातली उदाहरणं देत देत प्रबोधन केलं. नुसतं नोकऱ्यां शिक्षणच नाही तर व्यवसायाबद्दल बी लई चांगल्या गोष्टी सांगितल्या. टाळ्या तर हितक्यांदा पडल्या की त्याची मोजदादच नव्हती. लई झालं तासभर बोललो असेल बघा मी. पण लोकव्याख्यान झाल्यावर स्टेजवर माझ्या संगती फोटोची छबी टिपायला आलेल्या त्या गर्दीनं सिद्ध केलं की मी शिक्षणाबद्दल मांडलेला विचार समद्यांच्या काळजात रुजला होता. थोरा मोठ्यांसोबत गवळी समाजातील एवढुल्या लेकरांना बी माझा विचार पटल्याचं बघून लई समाधान वाटलं. मला लोकव्याख्यानासाठी अवतान दिल्याबद्दल गवळी समाज सामाजिक संस्थेचं मनापासून आभार.